नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर मी माहेरी आले होते आणि मला इथे रक्षाबंधन करायचं होतं बघा. तर इथे मी अगोदर तेच माझ्या वडिलांना आणि आजोबांना ओवाळून घेते, कारण की मला माहिती नाही बघा तुमच्या तिकडे किंवा सगळीकडे वेगवेगळी पद्धत असते, ओवाळतात की नाही फोटोला, पण आमच्या तिकडे ओवाळतात. त्याच्यामुळे मी इथे तेच माझ्या वडिलांना आणि माझ्या आजोबांना ओवाळून घेते. आणि इथे मी जास्त बोलू नाही शकत, पण मी तुम्हाला सांगू इच्छिते की माझे वडील खूप खूप म्हणजे खूप छान एक व्यक्ती म्हणून होते आणि माझ्यावर तर त्यांचा खूप छान म्हणजे असं जास्त जीव होता आणि म्हणजे नाही सांगू शकत मी काही गोष्टी, कारण की खूप माझे वडील एक व्यक्तिमत्वच त्यांचं फार वेगळं होतं. म्हणजे सगळे त्यांचे गुण घेतील असंच त्यांचा स्वभाव होता आणि खूप छान होतं. ठीक आहे. तर इथे बघा, ही माझी भावाची मुलगी आहे लहान्या अनघा. आणि बघा लहान मुलांकडे बघितलं ना बघा, आपल्या मनात काही दुःख वगैरे असेल ना तर आपण विसरून जातो, ते तेवढे निरागस असतात. आणि ही आहे कुहू, ही मोठ्या भावाची छोटी मुलगी आहे. तर <laughs> ती पण इथे मला माया करत होती, प्रेम करत होती, कारण की कधीतरी जाणं होतं, त्याच्यामुळे त्यांना पण खूप आनंद होतो आणि मला देखील आनंद होतो. आपण म्हणतो ना मुलगी असावी, तर खरंच एक मुलगी असली पाहिजे. मुलगा आणि मुलगी दोन्ही पण हवं असतं आपल्याला. तर इथे आल्यावर मस्त बघा छान असं प्रसन्न वाटलं मला. आणि त्यानंतर बघा इथे मला पटकन रक्षाबंधन करून घ्यायचं होतं आणि परत सासरी जायचं होतं, त्यामुळे इथे मी पटकन माझ्या भावाला इथे राखी बांधून घेते. बघा इथे हा माझा मोठा भाऊ आहे आणि खूप छान माहेर आहे माझं, खूप छान असं गोकुळासारखं भरलेलं आहे आणि असंच भरलेलं राहू राहू द्यात ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझ्या भावांना चांगले यश, कीर्ती, उदंड आयुष्य लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना. त्यांच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे देवा. कारण की माझ्या भावाविषयी सांगण्यासारखं खूप आहे, कारण की माझे भाऊ बघा मला खूप म्हणजे सांभाळतात, बघतात, जीव लावतात. नाहीतर हल्ली आपण बघू शकतो बघा आजूबाजूला वातावरण कसं आहे, बहिणींकडे लक्ष देत नाही.
म्हणजे आपण बघू शकतो, सगळ्यांनाच माहिती असेल, पण तसं नाही आहे माझ्या बाबतीत. मी महा मला खूप नशीबवान समजते की माझे भाऊ खूप छान आहे. आत्ता आमच्यात माझे वडील नाही आहे. ही खूप मोठी पोकळी आहे, ती कधीही न भरणारी आहे आमच्या आयुष्यातली. पण सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करून आपल्याला पुढे चालायचं असतं. पण वडिलांच्या मागे देखील माझे वडील जसे मला जीव लावत होते, जसे मला ठेवत होते, अगदी तसेच माझे भाऊ माझ्यासारखे साठी प्रत्येक हाकेला असे लगेच उभे असतात. मला जे पाहिजे ते करण्यासाठी लगेच तत्पर असतात. मी काही बोलू ते लगेच हो म्हणतात, कधी मला दुखवत नाही, कधी नाही नाही म्हणत. आणि या पलीकडे माझ्या वहिनी यांच्याविषयी पण खूप सांगण्यासारखं आहे, कधीतरी मी सांगेल. खूप मस्त आणि छान आहे माझ्या दोघी वहिनी, खूप भारी आहे. या माझं म्हणजे नशीबच आहे मी म्हणू शकते की माझं माहेर खूप छान आहे आणि असंच माझं माहेर राहू हीच माझी एक मनोमन इच्छा आहे. आणि छान असं त्यांना कोणाची नजर नको लागायला. तर इथे हा माझा छोटा भाऊ आहे. तर इथे देखील मी त्याला राखी बांधून घेते, कारण की मला खूप गडबड झाली होती. हार्डली माझ्याकडे एक तीन ते साडेतीन तास होते, कारण की मला लगेच पुण्याला यायचं होतं. पण मी थोड्या वेळ आले होते, म्हटलं आलेलेच आहे सासरी, तर राखी पण बांधून जाईल. हा माझा लहान भाऊ आहे. ओवाळते भाऊ ह्या वेड्या बहिणीची रे ही वेडी माया. तर इथे बघा मुलं किती किलबिल आणि हे करतात. मोठ्या भावाला दोन मुली आणि एक मुलगा आहे आणि लहान्या भावाला दोन मुली आहेत. पण खूप छान असं त्यांचं हे आहे कुटुंब. आणि हे मुलांनी अगदी घर छान असं भरून गेलेलं आहे. आणि हे बघा <laughs> मोठ्या भावाचा मुलगा कसं माझ्याकडून ते राखी त्याला बांधली मी, तर ते लाईट बंद झाली का माझ्याकडे येतो, मला म्हणतो की हे लाईट लावून दे यात.
आणि सगळ्यात अगोदर त्यांनीच माझ्याकडून औक्षण करून घेतलं. आणि ही लहान्या भावाची मुलगी आहे, ही पण बघा इथे किती छान बसले. कारण की सगळ्यांचं औक्षण केलं तर तिचं असं होतं की मला पण ओ ओवाळ, म्हणून तिला पण ओवाळते इथे मी. आणि तेच काहीतरी इथे जोक झालं होतं तर मला खूप हसायला आलं होतं, तर मी इथे तेच हसत होती. पलीकडे माझी आई बसलेली आहे बघा, खूप साधी आणि भोळी आहे माझी आई. ती पण खूप रमून गेली बघा ह्या सगळ्या मुलांमध्ये छोट्या छोट्या. इथे बघा माझा भाऊ मला ओवाळणी देत होता. आणि बघा हे इटुकलं पिटुकलं कसं बसलंय मस्त छान असं. म्हणजे बघा एवढा छोटा आहे पण अजिबात अस्तव्यस्तपणा करत नाही हे, किंवा मी नाही बांधणार किंवा मी नाही बट बसणार मांडी घालून, तर अजिबात तसं करत नाही. छान बस म्हटलं तर मस्त छान बसला होता मांडी घालून. आणि सगळे मी जे काही करत आहे ना इथे त्याला ओवाळते, राखी वगैरे बांधते, त्याचं औक्षण करते, तर तो सर्व मला खूप असं छान प्रकारे करून देतो. आणि तो तो देखील तो ते सर्व काही प्रोसेस आहे ना ते खूप छान एन्जॉय करतो. तर बघा त्यांनी मला इथे छान टीका लावून दिला, त्याला ओवाळून दिलं, मी त्याचं छान असं औक्षण केलं, त्याला गोड भरवलं, तर मस्त असं छान सगळं ते एन्जॉय करत होता तो. आणि ही बघा भावाची मुलगी पाणी घेऊन आली आणि मला म्हणत होती की पाणी पी. <laughs> किती निरागस असतात ना लहान मुलं. लहानपण दे ग देवा मुंगी साखरेचा रवा. बघा किती छान बघतोय माझ्याकडे आणि हसतो पण. ही आरू आहे बघा, मोठ्या भावाची मोठी मुलगी. तर इथे मी त्याचा गोड गोड असा छान छान पापा घेतला आहे. त्याला निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो, यशकीर्ती लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर त्याला बघा मी म्हणत होते मला हात दे राखी बांधायला, तर बघा कसा हात करतोय मला राखी बांधण्यासाठी. त्यांनी त्या सर्व गोष्टी अशा एकदम छानपणे करून दिल्या ना, मला त्याचंच खूप नवल वाटत होतं इथे. आणि किती छान बसलाय बघू शकता तुम्ही.
तर बघा असं आहे माझं माहेर आणि खूप छान असं माझं माहेर आहे. खूप आपुलकी आहे बघा सर्वांना सर्वांसाठी. इथे मी जेवण केलं, मस्त दूध भाकरी खाऊन घेतली दुपारी मी छान. आणि इथे बघा ही भावाची मुलगी आहे छोटी, तीन महिन्याचं बाळ आहे बघा ते, तिचं नाव आहे शिवन्या. तर बघा कसली क्यूट आहे आणि रडत होती ती, काय झालं होतं काय माहिती तिला. लहान मुलांना बघा सांगता पण येत नाही काय झालं ते, पण खूप भारी आहे. नंतर झाली होती शांत. आणि इथे काकीने मला चहासाठी बोलवलं होतं, तर मी काकीकडे चहाला गेले होते. तर तिथे बघा ती देखील मला इथे हळदी कुंकू लावते. तुम्ही माझ्या सासरच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल, निघताना आमच्या तिकडे सगळेच हळदी कुंकू लावतात. आमच्या तिकडे म्हणण्यापेक्षा आपल्या तिकडे सर्वच कुणी पाहुणे आले तर निघताना त्यांना हळदी कुंकू लावतात. आणि काकी मला सर्वांनीच जिजी चहाला बोलवलं होतं, पण मी तिकडे काही शूट केलं नाही. आणि इथे मी निघणार होते, तर मी इथे सगळं सर्वांना तेच बाय बोलत होते. इथे वहिनीने त्यांनी देखील मला हळदी कुंकू लावून घेतलं. आणि ह्या पिवळ्या साडीवाल्या ह्या लहान वहिनी आहे आणि ह्या पिंक साडीवाल्या मोठ्या वहिनी आहे. खूप छान आहे माझ्या वहिनी, यांच्याविषयी काय सांगणार, खूप भारी आहे. असंच राहू सगळं. चला तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय.